हे आहेत हातकणंगले मतदारसंघाचे काँग्रेसी आमदार राजू जयवंत आवळे. घराणेशाहीच्या बळावर आमदारकीच्या खुर्चीत बसून राजूनं सत्तेचे काजू खाल्ले. वडील जयवंतराव आवळे काँग्रेस पक्षातले दिग्गज नेते आणि माजी मंत्री. यांच्या नावाचा राजू आवळेंनी फायदा घेत 10 पैकी एक काम करून लोकांची तोंड बंद करून स्वतःचे खिसे भरले. मात्र आता साहेबांनी हेराफेरी केल्याचं हातकणंगले नागरिकांच्या लक्षात आलंय.
तर अजून तर काय एवढं म्हणजे हे झालं नाही. चालू करायला म्हणजे हे करणार ते रस्ता ते 2-3 वर्ष आले की अजून झालं नाही रस्ता.
या महाशयांवर कोट्यवधी रुपयांची अफरातफर केल्याचा आरोप आहे. पेठ वडगाव येथील महात्मा फुले मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीत आवळे बाप बेट्यांनी करोडो रुपये लुबाडले असा आरोप त्या सूतगिरणीच्या सभासदांना केला. सत्तेच्या लालसेपोटी या शिरोली MIDC मध्ये विविध उद्योग सुरू करू, शिवाय खाजगी मिल उभारून तरुणांना रोजगार देऊ असं आश्वासन देऊन तरुणांना बेरोजगार ठेवून दिशाभूल केली. जातीच्या नावाखाली राजकारण करून षडयंत्र रचून लोकांच्या डोळ्यात धूळ फेकणं हा काँग्रेसी पॅटर्न.
आणि शाळेचे येणं जाणं जरा स्कूलचा प्रॉब्लेम आहे एवढाच. आणि पाणी आणि रस्ते जरा म्हणजे वाईट आहे, गटरी साफ नाही आहेत, एवढंच प्रॉब्लेम आहे. परत रस्ते एवढे खराब आहेत.
राजू आवळे यांनी 2019च्या निवडणुकीत स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी मातंग समाजातील नागरिकांना खोटी आश्वासनं दिली. नागरिकांच्या अत्यावश्यक मूलभूत गरजांपैकी पाणी, वीज या गरजाही राजू साहेबांनी पूर्ण केल्या नाही, तर जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केलं. शिवाय महार समाजाच्या वस्त्यांमध्ये बौद्ध विहार बांधून देणार असंही आश्वासन देऊन मतं गोळा करण्याचा डाव साधला.
फक्त आश्वासन द्यायचं निघून जाते, आश्वासन द्यायचं निघून जाते. म्हणजे जणू काय वाटते इथल्या लोकांनी काम चालू आता होते, काहीही नाही झालेलं. 100 कोट मंजूर असून काहीही उपयोग नाही. आणि कामाची आता कधी सुरुवात होते हे आम्हालासुद्धा माहीत नाही. का तर आम्ही त्या ह्याच्यातच बसतोय.
त्यांनी आजपर्यंत बरेच आश्वासन दिले होते की आम्ही मोठा ह्यो रस्ता करतो सांगली उदगाव, पण तो रस्ताही काय अजून पूर्ण झालेला नाही. त्यामुळं इथं बरेच ॲक्सिडेंट झालेले आहेत, अनेकांनी आपला जीव गमावलेला आहे.
जातीचं राजकारण करता करता राजू साहेबांनी स्वतः ख्रिस्ती धर्म स्वीकारल्याचं म्हटलं जातं. पण आता बस, जनता जागी झालीय. पुन्हा राजू आवळेला मत देण्याची चूक करणार नाही हे मात्र नक्की, कारण यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत.